जर तुम्हाला हे समजलं की माझ्या राशीसाठी ही देवी आहे, ह्या देवीची मी उपासना करायला हवी, कारण नवरात्रामध्ये सीतेचा आणि रामाची उपासना हे प्रत्येक ठिकाणी करतात. त्या त्या राशीच्या लोकांनी त्यांच्यासाठी जी देवी आहे त्या देवीचा वॉलपेपर जरी ठेवला ह्या नवरात्रात नऊ दिवस तरी त्यांच्यासाठी खूप फायदा आहे. यांनी कमला देवी, सिद्धदात्री देवी आणि माता पार्वती यांची उपासना करा. नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी, रेकी ग्रँड मास्टर, ज्योतिषी, टॅरो कार्ड रीडर. आज आपण बघणार आहोत कुठल्या राशीसाठी कुठली देवी आहे. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. या नवरात्रीमध्ये प्रत्येकजण आपल्या घरात देवीची उपासना करतात, आपल्या कुलदेवतेची, आपल्या ज्या घरामध्ये कुलाचार चालत आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यांची उपासना करतात. देवीची पूजा, देवीचा जो काही मानपान आहे, मान सन्मान आहे तो तुम्ही करतात. पण जर तुम्हाला हे समजलं की माझ्या राशीसाठी ही देवी आहे, ह्या देवीची मी उपासना करायला हवी तर किती छान होईल. मी मागे गणपती सांगितला होता की कुठल्या राशीसाठी कुठला गणपती आहे, तो व्हिडिओ खूप जणांना आवडला आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअपला मेसेजही केले की मॅडम, ज्याप्रमाणे तुम्ही कुठल्या राशीसाठी कुठला गणपती आहे हे सांगितलं, आम्हाला खूप छान अनुभव आला. त्याचप्रमाणे ह्या नवरात्रीतही आमच्या राशीसाठी कुठली देवी आहे हे तुम्ही जर सांगितलं तर आम्हाला खूप छान आणि चांगलं वाटेल आणि आम्ही त्यांची उपासना करू, त्या मातेची उपासना करू. तर आपण बघणार आहोत की कुठल्या राशीसाठी कुठली देवी आहे. तर पहिली रास जी आहे ती आहे मेष. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ. सीता आणि राम यांची उपासना त्यांनी केली तर फार छान आहे, कारण नवरात्रामध्ये सीतेचा आणि रामाची उपासना हे प्रत्येक ठिकाणी करतात. त्याचप्रमाणे मेष राशीच्या लोकांनी भगवती तारा, नील सरस्वती, शैलपुत्री, कालिका आणि कात्यायनी या देवीची उपासना करा. मंत्र जप करू शकता तुम्ही, किंवा तुमच्या आजूबाजूला जर मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन त्या देवीची उपासनाही तुम्ही करू शकता, तिची ओटी भरू शकता, तिचा मान सन्मानही करू शकता. तुमच्या घराजवळ असेल मंदिर तर तिथे नक्की जा. त्यानंतर पुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. या लोकांनी म्हणजे वृषभ राशीच्या जातकांनी श्री विद्यादेवी, भगवती, महालक्ष्मी, षोडशी आणि देवी ब्रह्मचारिणी, शैलपुत्री यापैकी एका देवीची उपासना करू शकतात. तुमच्या घराजवळ जर त्याचं मंदिर असेल तर तिथे जाऊनही तिचं दर्शन घ्या. जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर तुम्हाला ने नेटवरती त्यांचा फोटोही मिळेल त्या देवीचा. त्या देवीच्या फोटोचंही तुम्ही दर्शन घेतलं ह्या नवरात्रात तरी चालेल. त्यानंतर पुढची रास जी आहे ती आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. ह्या लोकांनी भुवनेश्वरी माता, चंद्रघंटा देवी, गौरी, त्याचप्रमाणे सरस्वती, मातांगी देवी.
यांचीही उपासना त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्या त्या राशीच्या लोकांनी त्यांच्यासाठी जी देवी आहे त्या देवीचा वॉलपेपर जरी ठेवला ह्या नवरात्रात नऊ दिवस तरी त्यांच्यासाठी खूप फायदा आहे. निदान ह्या नऊ दिवसात त्या देवी त्यांचे दर्शन घेतलं तर फायदा होईल. किंवा ज्या देवी आहेत एकाच राशीसाठी दोन ते तीन देवी आहेत तर त्यांचाही तुम्ही वॉलपेपर किंवा तुम्हाला जर एकाच वेळेस ह्या चारही देवी एकाच वॉलपेपरवर ठेवता आल्या तर चांगलंच आहे. ह्या नऊ दिवस तुम्ही त्यांची निदान दर्शन तरी तुम्ही त्यांचं घ्या, त्याचा तुम्हाला फार फायदा होईल. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. यांनी कमला देवी, सिद्धदात्री देवी आणि माता पार्वती यांची उपासना करा किंवा तुमच्या जवळ कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांचं दर्शनही घेतलं तरी चालेल. आता पुढच्या ज्या राशी आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला ही माहिती आवडली किंवा तुमची रास कुठली आणि कुठली देवी आहे तुमच्या राशीसाठी हे तुम्ही खाली लिहा. नाही ते लिहिता आलं तर निदान मातादी जय मातादी असं म्हटलं तरी चालेल.